नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीच राज्यातील सर्व पक्षांनी कंबर कसली आहे. महापालिका नगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजलेत आणि तर दुसरीकडे जिल्हा परिषदेसह पंचायत समितीच्या निवडणुकीची पण काही महिन्यातच चाचपणी सुरू होईल. तर मुंबई महानगरपालिकेसाठी खरी रस्सीखेच जी आहे ती भाजपला येथे झेंडा फडकवायचा आहे. आज मुंबईत ठाकरे गट आणि राष्ट्रवादी तर नागपूरमध्ये भाजप संघाची बैठक होते. आगामी पालिका निवडणुकीसाठीच ही कसरत सुरू असल्याचं समोर येत आहे. तर आज उद्धव ठाकरे शिवसेनेच्या शाखा प्रमुखांची सेना भवनात बैठक होते. महाविकास आघाडी म्हणून पालिका निवडणुका एकत्रितपणे लढवायच्या की नाहीत हे अजूनही निश्चित नाहीये. शिवसेना ठाकरे सेना मुंबई महापालिकेसाठी जय्यत तयारीला लागली आहे. त्यातच त्या दृष्टीने शाखा प्रमुखांची बैठक होते. राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक घेतल्यानं दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांना तुर्तास खोडा बसलाय. त्यातच ठाकरे गटाने पक्षाचे बळ वाढवण्यासाठी बैठकींची कसरत सुरू केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना वृत्तपत्राच्या रोखठोक सदरातून संजय राऊत यांनी फडणवीस राज ठाकरे यांच्या भेटीत काय चर्चा झाली याची अत्यंभूत माहिती दिली आहे असा दावा केला गेलाय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांची गुरुवारी सकाळी वांद्र्यातील ताज हॉटेलमध्ये भेट झाली. या भेटीत मराठी माणसांच्या भविष्यासंदर्भात चर्चा झाली असावी, पण ती एकतर्फी असण्याची शक्यता आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मुंबई महानगरपालिकेची लूट झाली आहे. धारावी विकासाच्या नावाखाली गौतम अदानी यांना मुंबईतील अनेक मोक्याचे भूखंड हे फडणवीस यांनी दिले. तर धारावीचा भूखंड माहीम माटुंगा दादरच्या जवळ आहे. त्याशिवाय कुर्ला डेअरी, दहिसर टोल नाका, मुलुंड डम्पिंग ग्राउंड आणि त्याचबरोबर मिठागरे अशा जमिनींचा मलिदा देखील धारावी विकासाच्या नावाखाली अदानी यांना दिला जातोय. तर ही महाराष्ट्राची लूट आहे असंही उघडपणे सुरू आहे आणि असा आरोप देखील संजय राऊत यांनी रोखठोक सदरातून केलाय. गुरुवारी अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाला. या अपघातात मृतांचा आकडा आता दोनशे सत्तर वर पोहोचलाय. लंडनला जाणाऱ्या बोईंग सातशे अठ्ठ्याहत्तर आठ ड्रीमलायनर विमानाच्या अपघातानंतर शुक्रवार ते शनिवार रात्री एकतीस मृतदेहांचे डीएनए प्रोफाइलिंग यशस्वीरित्या पूर्ण झाले, तर बारा मृतदेह नातेवाईकांना सोपवण्यात आले. मृतांच्या कुटुंबियांशी डीएनए नमुने जुळवून ओळख पटवण्यात आली आहे. तर अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयाने बारा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना सोपवलेत. सर्व कायदेशीर औपचारिक पूर्ण झाल्यानंतर आता उर्वरित मृतदेह नातेवाईकांना दिले गेलेत.
इराण आणि इस्रायलने पुन्हा एकदा एकमेकांवर अनेक क्षेपणास्त्र डागलेत. तर दोन्ही देशांमधील संघर्ष गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून सुरू आहेत. इस्रायलने तेहरानमधील संरक्षण मंत्रालयाला लक्ष्य केल्याचा दावा केला जातोय. याशिवाय तेहरान आणि बुशहरमध्ये तेल डेपो आणि गॅस रिफायनरीसह एकशे पन्नासहून अधिक लक्ष्यांवर हल्ला करण्यात आलाय. दोन दिवस झालेल्या युद्धात आतापर्यंत एकशे अडतीस इराणी मारले गेलेत, ज्यात नऊ अणुशास्त्रज्ञ आणि वीसहून अधिक इराणी कमांडर आहेत. याशिवाय तीनशे पन्नासहून अधिक जखमी झालेत. इराणने तीन इस्रायली एफ पस्तीस विमाने पाडल्याचा दावाही केला जातोय. परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार सुनियोजन आणि निर्णयाचे विकेंद्रीकरण करण्याच्या हेतूने एस टी महामंडळाअंतर्गत पाच प्रादेशिक विभागांची निर्मिती करण्यात आली आहे. दरम्यान आता या निर्णयानंतर एस टी कामगारांनी आपली जुनी मागणी पुढे केली असून शासन विलिनीकरणासाठी आक्रमक पवित्रा घेतलाय. शासनात विलिनीकरण करण्याच्या मागणीसाठी एस टी कामगार पुन्हा एकदा आक्रमक झालेत, तर त्यामुळे एस टी कामगार पुन्हा मोठा संघर्ष उभारण्याच्या तयारीत आहेत. या लढ्याला व्यापक स्वरूप देण्यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून पुन्हा एकत्र येण्याची तयारी सध्या सुरू आहे. तर यासाठी एस टी कामगार सेनेने विविध अशा चोवीस संघटनांना पत्र लिहून विलिनीकरणासाठी भूमिका मांडली आहे. दरम्यान सत्ताधारी पक्षातील संघटनांनी नेतृत्व करण्याची विनंती केली आहे. पुणे शहरातील हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांना आता शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ स्वतंत्रपणे तयार करणे, त्याची प्रक्रिया करणे आणि शिजवणे बंधनकारक ठरणार आहे. तर अनेकदा एकाच ठिकाणी शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ एकत्र हाताळल्यास किंवा शिजवल्यास भेसळीही होण्याची शक्यता असते, त्यामुळे ग्राहकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. विशेषतः धार्मिक आणि नैतिक कारणांमुळे शाकाहारी लोक मांसाहारी हॉटेल्समध्ये जेवण करण्यास टाळाटाळ करतात. त्यामुळे शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ वेगवेगळे शिजवावेत असे आदेश सध्या देण्यात आलेत. तर या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या आस्थापनांना तात्काळ नोटीस बजावून कायदेशीर कारवाई केली जात असल्याचं आयुक्तांनी सांगितलंय. दिव्यातील समर्थनगर मोरेश्वर प्लाझा परिसरात शनिवारी एका कारला आग लागण्याची घटना घडली आहे. दिव्यात उभारण्यात येणाऱ्या अनधिकृत इमारतीमुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे असं स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे. तर काही बिल्डरने इमारतीला अधिकृत पार्किंगची सोय दिलेली नाहीये. परिणामी नागरिक आपली वाहनं रस्त्यावर पार्क करतात, त्यामुळे दिव्याचे रस्ते अरुंद आणि अडथळाग्रस्त बनलेत. त्यामुळे इथल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या भागात रुग्णवाहिका, अग्निशामक दलाची गाडी वेळेवर पोहोचू शकत नाहीये. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या बिल्डरांवर पालिकेने तात्काळ कारवाई करावी आणि नवीन इमारतीमध्ये पार्किंगची सक्ती केली जावी अशी ठाम मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी केली आहे.
जर शासनाने योग्य ती कारवाई नाही केली तर शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे जन आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. पुणे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेने सोलापुरातील लांबोटी परिसरात शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख या सराईत गुन्हेगाराचा एन्काउंटर केलाय. त्याच्यावर पुणे पोलिसांच्या दप्तरी अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर गंभीर अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या कारवाईबाबत शाहरुख शेखच्या वडिलांनी आणि पत्नीने गंभीर आरोप केलेत. शेख याच्यावर पुणे शहरात आणि जिल्ह्यातील हडपसर, वानवडी, कोंढवा आणि कोळेपडळ इथल्या पोलीस ठाण्यात सुमारे पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. माहीममधील कॅडल रोड परिसरातील मखदूम शहा दर्ग्याजवळ अग्नितांडव पाहायला मिळाले. मखदूम फूड स्टोअरमध्ये सिलेंडरचा मोठा स्फोट झाल्यानंतर आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून सात जण गंभीर जखमी झालेत. ही आग फक्त दुकानाच्या परिसरातच मर्यादित आहे होती, त्यामुळे मोठी हानी टळली आहे. या घटनेची मृतांवर सध्या सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. रत्नागिरीमध्ये पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. पावसाने चिपळूण, गुहागर, खेड, दापोली या भागांमध्ये आज सकाळपासूनच पुन्हा एकदा पावसाने जोर धरलाय. तर आज दिवसभर मुसळधार पाऊस झाल्यामुळे गुहागर, दापोली आणि खेड परिसरात जनजीवन विस्कळीत झालंय. गुहागरमध्ये साखरी आगरमध्ये शाळेच्या शेजारी दरड कोसळल्याची घटना घडली आहे. असगोली गावात मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे रस्ते वाहून गेल्याच्या घटना देखील घडल्यात. तर साताऱ्यात गेले दोन ते तीन दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. पावसामुळे सातारा जिल्ह्यातील फलटण, माण आणि खटाव तालुक्यातील धरणांच्या पाण्यात मोठी वाढ झाली आहे. पावसामुळे रस्त्यांना ओढे नाल्यांचे स्वरूप आले. सनराईज हैदराबादची मालकीण आणि प्रसिद्ध उद्योगपती काव्या मारन पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काव्या मारन लवकरच लग्न करणार असल्याची बातमी समोर येते. साऊथ इंडस्ट्रीमधील प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक आणि गायक अनिरुद्ध रविचंदर यांच्याशी काव्या मारन लग्न करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. समोर आलेल्या माहितीनुसार काव्या मारन आणि अनिरुद्ध रविचंदर हे दोघे गेल्या एक वर्षापासून डेट करतायत आणि आता ते लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत अशी चर्चा देखील सुरू आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.